नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज नऊ एप्रिल सायंकाळचे साडेपाच वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. त्यापूर्वी उद्या स्कायमेट या संस्थेने दिलेला अंदाज जो आहे त्याचा डिटेल अपडेट आपल्या चॅनलवरती पोहोचवण्यात येईल. नक्की कोणत्या महिन्यात कसा पाऊस राज्यात स्कायमेटने दाखवलेला आहे त्याचं सविस्तर विश्लेषण करणार आहोत, त्यामुळे तो व्हिडिओ पहा. तो व्हिडिओ पाहायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. काल दिवसाचं तापमान पाहिलं तर अकोला येथे सर्वाधिक चव्वेचाळीस पूर्णांक एक अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. पुण्यात एक्केचाळीस पूर्णांक तीन, सातारा चाळीस पूर्णांक तीन, नाशिक एक्केचाळीस, जळगाव त्रेचाळीस पूर्णांक तीन, त्यानंतर नंदुरबार त्रेचाळीस पूर्णांक पाच, म्हणजे मध्य महाराष्ट्रातही तापमान चाळीस अंश सेल्सिअसहून अधिक गेलं. इकडे सोलापूर एक्केचाळीस पूर्णांक आठ, विदर्भातलं तापमान चाळीस अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक आहेच, पण त्या पाठोपाठ मध्य महाराष्ट्रातही तापमानात चांगलीच वाढ पाहायला मिळाली. सध्याची जर स्थिती पाहिली तर उत्तरेकडचे जे काही कोरडे आणि उष्ण वारे आहेत ते उत्तर महाराष्ट्रात सक्रिय आहेतच. एक कमदाबाद क्षेत्र बंगालच्या उपसागरात आहे, त्याच्यामुळे थोडंसं बाष्प हे विदर्भाकडे थोडंसं पोहोचत आहे, त्यामुळे विदर्भाच्या काही भागांमध्ये गडगडाटी पावसाचे ढग विकसित होत आहेत. मात्र विशेष बाष्प पोच नस पोचत नसल्यामुळे विदर्भातही पाऊस जो आहे तो उद्या कमी होण्याची शक्यता दिसते. सध्या जर आपण पाहिलं तर नागपूर, वर्धा, भंडारा यांच्या उत्तरेकडील तालुक्यांमध्ये गडगडाटी पावसाचे ढग आहेत. हे ढग गारपीट देणारे आहेत, त्यामुळे नागपूर, वर्धा हे उत्तरेकडून दक्षिणेकडे सरकत नागपूर, वर्धा, त्यानंतर भंडाऱ्याचा भाग आहे, त्यानंतर चंद्रपूर, यवतमाळ हे जे काय भाग आहे पूर्वेकडील यवतमाळचा भाग, चंद्रपूरचा भाग, या ठिकाणी रात्री गारपीट होण्याची शक्यता राहील किंवा गडगडाटी पावसाचा अंदाज हा राहील. नांदेडच्या दक्षिणेकडील भागांमध्ये थोडेसे पावसाचे ढग आहेत, पण ते दक्षिणेकडे सरकत जातील, आपल्या राज्यापासून दूर जात आहेत. लातूरच्या उत्तर भागांमध्ये बीडच्या सीमावर्ती भागात छोटासा पावसाचा ढग आहे. असाच एक छोटासा पावसाचा ढग इकडे सांगली जिल्ह्यातही आहे. मात्र हे ढग थोडे थोडक्या भागांसाठीच पाऊस देणार आहेत, विशेष मोठ्या क्षेत्रावरती यांमुळे पावसाचा अंदाज नाही. वाशिममध्ये थोडासा पाऊस रात्री अपेक्षित आहे. अमरावतीच्या पूर्व भागांमध्ये थोडासा पाऊस अपेक्षित आहे. यानंतर उद्याची जर स्थिती पाहिली तर उद्या सातारा, रत्नागिरीचा घाटाकडील भाग, सिंधुदुर्ग, कोल्हापूरचा घाटाकडील भाग आणि सांगलीचा पश्चिमेकडील घाटाच्या आसपासचा भाग असू शकतो किंवा इतर ठिकाणी थोडासा गडगडाटी पाऊस होऊ शकतोय. या जिल्ह्यात या पश्चिमेकडील भाग किंवा घाटाच्या आसपासचा भाग या ठिकाणीच पावसाचा अंदाज दिसतोय, बाकी इतर ठिकाणी विशेष शक्यता नाही. नंतर भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली स्थानिक वातावरण तयार झालं थोडासाच गडगडाट होऊ शकतो. याही ठिकाणचा पावसाचा जोर हा थोडासा उद्या कमी होताना दिसत आहे. राज्याच्या इतर ठिकाणी सध्या तरी पावसाचा अंदाज उद्यासाठी दिसत नाही. उद्या आपण स्कायमेटचा सकाळी अंदाज पाहूयात. तसेच जर पाहिलं तर अमरा हवामान विभागाच्या अंदाजानुसार अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तसेच नांदेड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यात हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली.
बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.